नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? छानच असाल आशा व्यक्त करते. तर उन्हाळ्यात सगळ्यात मोठं काम असतं ते म्हणजे बॉटल भरणं. आणि आमच्या घरात सगळीजणं बॉटल रिकाम्या करतात आणि खूप खूप बोलल्यानंतर मग ओवी किंवा अखिलेश बाटल्या भरतात, नाहीतर दिवसभर मला बाटल्या भराव्या लागतात. तुमच्याकडे पण असंच होतं का सांगा. आणि पाणी तर गार प्यावंच वाटतं. खरं तर फ्रीजमधलं पाणी पिणं चांगलं नाहीये, पण काय असतं, इलाज नसतो, सवयीचा भाग असतो की मला फ्रीजच्या पाण्याशिवाय जमतच नाही. म्हणजे जसा जसा माझ्याकडे फ्रीज आहे, जेवढे वर्ष झाले, बारा महिने म्हटलं तरी मी फ्रीजचं पाणी पिऊ शकते, इतकं मला फ्रीजचं पाण्याची आवड आहे.
आई आई खेळायला जाऊ.
काय गं? लगेच ये. तर आता अशा बॉटल भरल्यात, आता ते ठेवूया हे धर.
मला बॉटल पाहिजे खेळायला. खेळायला जायचंय.
तर ही वेळ अशी असते, ही वेळ अशी असते की ओवी खेळते, अखिलेश बाहेर जातो, पार्सल वगैरे द्यायची असतात रोजची केलेली, ती देऊन येतो. आणि माझी वेळ असते ही स्वयंपाकाची, म्हणजे साधारण आत्ता वाजलेत साडेसहा, कुकर लावायचा आणि दिवाबत्ती करायची, असं रोजचं शेड्यूल असतं. आज हा पिठाचा डबा स्वच्छ केला कारण पीठ संपलं होतं, आता पीठ दळून आणलेलं आहे. तर चला आपण दूध तापत ठेवूया. चहा झाला मगाशी, चहाचा काही व्हिडिओ मी करत बसले नाही. तर दूध तापत ठेवते. असं छान दूध असतं, एक लिटर दूध रोज आम्ही घेतो. दूध कोणीच पित नाही, नुसत्या चहानं आणि कॉफीनं दूध संपतं, कारण अखिलेश कॉफी घेतो आणि मी काय चहा पिते, दोन दोन वेळा चहा. ओवीला दूध पचत नाही. आणि कसं असतं माणसाचं, जी गोष्ट पचत नाही किंवा जी गोष्ट खायची नसते ती त्या व्यक्तीला खूप आवडते. जसं की शुगर असणाऱ्या माणसाला गोड आवडतं, तसं ओवीला दूध, आमच्या दूध पिलं की तिला कफ होतो आणि तिला दूध खूप आवडतं. आणि इतकं वाईट वाटतं की केव्हा तरी मला पित्त होतं म्हणून मी दूध घेते, तर मग मला म्हणते आई मला पण दे, आणि मग तिला नाही द्यायचं आणि आपण प्यायचं हे मला काही आवडत नाही, म्हणून मग मी पण दूध पित नाही. तर मला आत्ता ते सायटिकाचा त्रास झाल्यापासून डॉक्टरांनी सांगितलं होतं की कंपल्सरी तुम्ही दूध घ्या. एक दोन दिवस मी घेतलं सुद्धा, पण बिचारी ओवी मागती आणि मग आपलं बाळ मागतंय आणि आपण तिला द्यायचं नाही आणि आपण प्यायचं, त्यामुळं मी ते दूध हा नादच सोडून दिला. म्हटलं त्यापेक्षा कॅल्शियमच्या गोळ्या खाल्लेल्या बऱ्या पडतील. तर चला आता काय करूया, कुकर लावून घेऊया. भांडी लावायची आहेत, भांडी भरपूर सारी आहेत. ते करत करत तुमच्याशी म्हटलं गप्पा माराव्यात, तर मी आधी सगळ्यात भांडी लावून घेते आणि मग भेटते तुम्हाला. आज कसं, आज असा मूड आलाय की आज भात आणि सांबार करायचा. खिचडी वगैरे खाऊन पण कंटाळा येतो आणि उन्हाळ्याची पोळी भाजी पण जात नाही.
तर अशी तुरीची, मसूर आणि मूग दिसत नसेल हे बघा, अशा मिक्स डाळी घेतल्या. त्यानंतर तांदूळ घेऊया. मला ना व्लॉगिंग करायला खूप आवडतं, पण ट्रायपॉड अजून एक मागवला आहे आता छोटा, कारण किचन इतकं लहान आहे की जागा नाही आहे त्याच्यावर. आणि भात नाही, आता भात छोट्या कुकरला लावते, कारण नुसता सांबार भात करायची अशी इच्छा झाली आज. तर या डाळीमध्ये पाणी वगैरे घालून घेते. तर असं कुकरमध्ये डाळ, थोडंसं पाणी, तेल, हळद, हिंग आणि त्याच्यावर एक मोकळा डबा ठेवायचा, म्हणजे तो जो स्वाद आहे ना तो छान टिकतो. आणि झाकण लावून चांगल्या चार शिट्ट्या घ्यायच्या. डाळ एकदम गाळ शिजली पाहिजे. या दिवसामध्ये जितक्या वेळा शक्य होईल लिंबू सरबत अवश्य प्यावं आणि मी ते पिते. लिंबू जास्त कसं होतं, लिंबू आणले की कधी कधी सुकून जातात. लिंबाचं पण करतेच फ्रेश, पण हे लिंबू सत्व आणलेले, लेमन सिरप ज्याला म्हणतो, खूप छान होतं. तीन चमचे फक्त घालावं लागतं एका ग्लासला आणि थोडंसं मीठ, कारण मीठ मला आवडतं, नाहीतर मीठ सुद्धा नाही घातलं तरी चालतं. चमचे एक सगळे काट्याचेच झालेत, साधे चमचे सापडेना झालेत. त्या भांड्यांमध्ये भरपूर आहेत, शोधूया. भांडी लावायच्या आधी म्हटलं सरबत प्यावं आणि मग उन्हाळ्याचं काम करावं. रोजच असं करते मी, दोनदा चहा प्यायचे, आता एकदा सरबत सुरू केलंय आणि बरं वाटतं त्यामुळं. तर असा हा ग्लास घेतलेला आहे, थंड पाणी एकदम, आणि त्यामध्ये हे तीन चमचे सिरप घालायचं. एकदम छान आहे, डीमार्टमधनं आणलेलं आहे मी हे. दोन आणि तीन. चवीपुरतं मीठ, साखर वगैरे काहीही घालावं लागत नाही. अचानक पाहुणे आले किंवा काय तर जो वेळ लागतो ना तो वाचतो. मस्त असं मीठ घालायचं त्याच्यात. पुदिना किंवा सब्जा हे घातलं तरी खूप छान लागतं. चांगलं आता हलवूया याला आणि पिऊया. चला, कुकर झाला की निम्मा स्वयंपाक झाला आणि कणिक मळली की निम्मा स्वयंपाक झाला, असं कुणाकुणाला वाटतं मला नक्की सांगा. आणि कणकेचं मशीन ही एक किचनमधली इतकी उपयोगी वस्तू मी घेतली की मला असं वाटतं की ते कणिक मळण्याचं मशीन ज्यांनी तयार केलंय त्यांचे दिवसातून किती वेळा आभार मानू, इतकं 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 चांगलं आहे. कारण महिलांनाच माहिती आहे की कणिक मळणे आणि खूप साऱ्या नऊ दहा बारा पोळ्या लाटणे हे किती कष्टाचं या उन्हाळ्यात काम आहे. त्यामुळं मी सजेस्ट करेन की सगळ्यांनी ते घ्या. ज्यांच्या मोठ्या फॅमिली आहेत त्यांनी तर नक्की घ्या. मस्त झाले सरबत. पण काम हलकं होतं आणि लोड पडत नाही. आमच्यात सुद्धा बेलासहित नऊ दहा पोळ्या कराव्या लागतात. नाश्ता असतो, चहा पोळी असते, त्यामुळं मग मी ते घेतलं. तिकडं पण होतं, मला त्याची सवय एवढी लागली होती की मला ते कणिक हाताने मळणं ही गोष्ट जमेनाशीच झाली होती. जमती, आवडती नाही असं नाही, पण जर घेऊ शकतोय तर आपण घ्यायचं, नाही घेऊ शकत तर नाही घ्यायचं, असं माझं म्हणणं आहे. तर मला आवडतं ते, म्हणून मी ते घेतलं. तुम्हा तुमच्याबरोबर तो व्हिडिओ पण शेअर केला आहे, तर तो बघा, आवड आवडत असेल तर तुम्हाला. मागं जाऊन एक महिनाभर दोन महिन्यापूर्वी केलेला आहे. तर आता देवाला दिवा लावणार आहे, झाल्यावर तोंड हातपाय धुवून भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. हा संध्याकाळचा वेळ एक दहा मिनिट आपला आणि देवाचा असावा असं मला तरी वाटतं. थोडंसं नामस्मरण आपल्याकडून घडावं किंवा थोडी जी आपली नित्यसेवा असते ती घडावी. तशी तर वाचन जास्त आपलं तीन अध्याय वगैरे ते माझं सकाळीच होतं, पण आत्ता संध्याकाळी बसून किमान पाच ते दहा मिनटं महाराजांशी संवाद आणि महाराजांशी नामस्मरण महाराजांचे हे झालंच पाहिजे असं मला वाटतं. कितीही तुम्ही कामात असाल, व्यापात असाल, तरीही तुमच्याकडून किमान नामस्मरण ही सेवा घडलीच पाहिजे. असं नाही की नाही झालं तरी काय होतंय वगैरे, असं नाही. आपल्याला ज्या देवानं जन्म दिलाय, म्हणजे आईनंतर आपण मानतो कुणाला तर देव, तर त्या देवासाठी जर आपल्याकडे वेळ नाही आहे असं तुम्ही म्हणाल की नाही वेळ, तर मला नाही पटत हे की नाही वेळ असं. वेळ हा निघाला पाहिजे, वेळ हा काढला पाहिजे. माता लक्ष्मीला रोज हळदी कुंकू सकाळ संध्याकाळ लावायचे आणि रोज कापूर आणि लवंगा घरामध्ये प्रज्वलित करायच्या, हा माझा नियम असतो. आणि त्यानंतर मग जप करायचा, तुपाचा दिवा लावायचा, दररोज तुपाचा दिवा. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, या आपल्याकडच्याच वाती आहेत त्या मी लावते. तुम्हाला कुणालाही हव्या असतील तर संपर्क साधा, तुम्हाला माझा नंबर तोंडपाठ आहे, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस. तर तुपाचा दिवा एक आत्ता देवापाशी, थोड्या वेळानं ह्याच्यापाशी तुळशीपाशी आणि एक मुख्य दरवाजा, असे तीन दिवे माझे संध्याकाळी असतात आणि समई सकाळ संध्याकाळ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आपल्याकडचा कापूर बघा, भीमसेनी कापूर कसला सुंदर आहे. रोज रोज घरामध्ये रोज कापूर अवश्य जाळा. मी तुम्हाला अगदी जीव तोडून सांगतेय की भीमसेनी कापूर आणि दोन लवंगा बास घरामध्ये जर प्रज्वलित केल्यात तर घरातलं वातावरण कसं होतं हे मला फक्त नंतर कमेंट करून सांगा की हो ताई आम्हाला याचा रिझल्ट मिळाला. आणि घंटा वाजवायची, बास एवढंच करा तुम्ही, बाकी काही नका करू. आणि जप करा एक माळ सकाळी एक माळ संध्याकाळी. जमत असेल तर सारामृत पठण करा, नसेल जमत तर त्याच्याबद्दलही काहीही चिंता बाळगू नका, कारण महाराज आहेत, महाराजांना सगळं कळतं. आता हा खरा अख्ख्या घरात फिरवायचा आहे, पण आता मी व्हिडिओ करते त्यामुळं इथंच थांबवलं. आता आता हा संध्याकाळी अख्ख्या घरामध्ये कापूर फिरवायचा आणि त्यामध्ये मग एक लोबान धूप मी घालते. दूर होतो थोडा, छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. म्हणजे लोबान धूप यामध्येच मी घालते. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्येच घालायचा. हे तापलं खूप. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. थोड्या वेळ देवाचं केल्यानंतर मन शांत होतं. आता आपण स्वयंपाकाकडे वळूया.
तर आज काही नाही, फक्त सांबार भात करणार आहे. आणि नेमकी शेवग्याची शेंग नाही आहे, दोन वांगी, एक टोमॅटो, एक बटाटा, एक कांदा आणि कोथिंबीर एवढं चिरून घेते आणि मग भेटूया. आता यामध्ये हिंग, जिरे, मोहरी हे सगळं छान तडतडून द्यायचं. हिंग पण घालायचं आहे. हिंगाशिवाय तर माझी कुठलीच फोडणी नसते. हिंग घालूया. इकडं पाणी गरम करत ठेवलंय. ही फोडणी अशी छान तडतडून द्यायची. कढीपत्ता घातलेला आहे. आता त्यामध्ये उभा चिरलेला एक कांदा घालणार आणि हे सर्व घालून घेणार आहे. सगळं धुवून घेतलंय, कोथिंबीर धुवून घेतली आहे, ती फक्त चिरायची आहे. डाळ मस्त अशी घोटून घ्यायची, एकदम एकदम घोटून घ्यायची, एक सुद्धा कण दिसता कामा नये. माझ्याकडे रवी नाही आहे अजून, रवी घ्यायची आहे मला. छान अशी मस्त घोटून घ्यायची. त्यानंतर टोमॅटो, वांग आणि बटाटा जे आपण चिरून घेतले ते यामध्ये टाकायचं. हे असं छान हलवून झालं की त्यामध्ये घालायची हळद. हळद थोडी जास्त घालायची, रंग छान येतो. त्यानंतर तांबडं तिखट, थोडंसं तिखट करायचं आहे मला. आणि सांबार मसाला तीन चमचे, एव्हरेस्टचा सांबार मसाला घातलाय. हे झालं की हे मस्त असं हलवून घ्यायचं चांगलं. कलर बघा किती सुंदर आलाय. आता यामध्ये ही शिजवलेली डाळ घालायची आणि गरजेनुसार पाणी घालायचं. आता मी उकळून घेतलंय पाणी, इथं बघा चांगलं उकळलंय. थोडंसं आधी डब्यात घालूया, म्हणजे डब्याची सगळी डाळ येते. फक्त यामध्ये कमी आहे शेवग्याची शेंग आणि लाल दुधी भोपळा, जो खास घातला जातो उडपी लोकांमध्ये, पण असू दे, जेवढा आहे तेवढ्यातच आपण करूया. छान पातळ करणार आहे. आता यामध्ये मीठ घालूया चवीनुसार, तुमच्याकडे कसं लागतं त्या पद्धतीनं.
एवढं मीठ बास होईल. त्यानंतर थोडीशी चिंच घालायची. चिंच अगदी थोडी, कारण टोमॅटो पण घातलाय. आणि आता टोमॅटो आणि चिंच घातलाय म्हणून चवीपुरता गूळ, गोड नाही झाला पाहिजे, फक्त चव बॅलन्स होण्यासाठी चवीपुरता गूळ घालायचा. आणि वरून भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आता मी तुम्हाला सांबार उकळल्यावर दाखवते. छान असा उकळला की तो कसा दिसतो. तर कसा दिसतोय सांबार नक्की सांगा. सांबर म्हणजे अजून त्याला खूप वेळ उकळणार आहे मी, कारण वांग बटाटा सगळं शिजलं पाहिजे. पण कसा दिसतोय नक्की सांगा. इकडे छोट्या कुकरला भात लावून दिलाय आणि इकडे सांबर, थोडे पापड तळणार, म्हणजे जेवणाचा बेत तयार झाला. आता बारीक गॅसवर चांगला उकळू दे, मी भेटते तुम्हाला. तर चला अशा पद्धतीनं आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आज थोडंसं म्हटलं संध्याकाळचं रूटीन शेअर करूया. आणि रोज संध्याकाळी पोळ्या करते. आमच्याकडे भाकरी कुणीच खात नाही. बेला आली बघा, बेला. तर आमच्याकडे भाकरी कुणीच खात नाही, त्यामुळे दोन्ही वेळेस पोळ्या करून पण कधी कधी कंटाळा येतो. मग बदल म्हणून कधीतरी खिचडीचा कंटाळा येतो, मग सांबर भात, टोमॅटोचा सार भात, पिठलं भात असा चेंज बरा वाटतो, खास करून उन्हाळ्यात. बेला बघा बघा, बेला, शोना शोना बाबू बाबू. तर अशी बेला बसली आहे माझ्यापाशी छान. आता नऊ वाजता लाईव्ह घ्यायचा आहे, त्यामुळे त्याच्या आधी मी म्हणते आज जेवण करावं, कारण मग गडबड होते, मग जेवलं पुन्हा उठायचं, पुन्हा जेवायचं. मग लाईव्ह घेऊनच आज मी नाही जेवूनच मी आज लाईव्ह घेणार आहे. तर चला, तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.